मस्त अशी थंडी सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला चहा पिण्याची खूप इच्छा होते. तर हा चहा आपण बनवणार आहे चक्क गुळापासून, अजिबात फुटणार वगैरे नाही चहा, कारण की कधीकधी गूळ घातल्यानंतर चहा असा पूर्णपणे फाटतो. तर तसं काही न होता मी तुम्हाला चहाची आज रेसिपी दाखवत आहे. व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता चहा करताना एक काळजी घ्यायची आहे, चहा पावडर वगैरे आधी आपण दुधामध्ये व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे आणि मगच आपण यामध्ये गूळ घालणार आहे. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक चंबू भरून दूध घेतलेला आहे आणि अर्धा चंबू इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर आता हे सगळं चांगलं व्यवस्थित आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी वापरलेले आहे दोन चमचे पावडर. हा तीन कप टोटल चहा होतो. तर इथे मी दोन चमचे मोठे चहापत्ती वापरलेले आहे. तर आता इथे मी थोडासा गवती चहा वापरलेला आहे, असेल तर नक्की वापरा, थंडीमध्ये खूप छान लागतो चहा गवती चहामुळे. आणि एकदम फ्रेश आपल्या हा कुंडीमध्ये लावलेला आहे मी गवती चहा, तोच वापरलेला आहे. यामध्ये टाकलेले आहे मी दोन वेलदोडे, वेलदोडेसुद्धा चेचून घेतलेले नाहीत, अख्खे तसेच टाकलेले आहेत. आणि थोडंसं टाकलेलं आहे जायफळ. तर चहा चांगला असा उकळून घ्यायचा आहे, जेणेकरून पावडर आपली व्यवस्थित अशी शिजली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हा चहा शिजवून घ्यायचा आहे. तर आता रेग्युलरचा चहा करतो त्याच प्रकारे करायचा आहे, फक्त आपण यामध्ये साखर न वापरता इथे आपण सा गूळ वापरणार आहे. तर इथं चहा चांगला उकळायला लागलेला आहे. यामध्ये टाकणार आहे मी चहा मसाला बनवून ठेवला होता, तो मी घालणार आहे अर्धा चमचा. तर याची पण रेसिपी तुम्हाला लवकरच शेअर करेन. याने खूप छान असा चहाला स्वाद येतो, त्यामुळे इथे मी टाकलेले आहे अर्धा चमचा चहा मसाला. तर चहा चांगला उकळलेला आहे. यामध्ये मी टाकलेले आहे गूळ पावडर. ही तुम्ही घरातला जो गूळ अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. इथे मी तो खिसून घेतलेला आहे आणि तो टाकलेला आहे यामध्ये. आता गूळ टाकल्यानंतर जास्त वेळ असा आपल्याला गॅसवरती ठेवायचा नाही, कारण की आपला चहा फाटला जातो. तर चहा चांगला उकळून एकच उकळी मा केलेली आहे आणि चहा लगेच पटकन हा मी गाळून घेतलेला आहे. तर बाहेर भरपूर थंडी सुरू आहे आणि आपल्याला चहा पिण्याची फार इच्छा होते, तर हा चहा तुम्ही नक्की ट्राय करून पिऊ शकता. याने तुम्हाला चहा पिण्याची इच्छासुद्धा पूर्ण होईल आणि तुम्हाला चहा जास्त साखरेचा प्यावा लागणार नाही. गुळाचासुद्धा तुम्ही पिऊ शकता आणि तुमची हेल्थ चांगली ठेवू शकता. आणि गुलाबीचा थंडीचा आनंद घेत तुम्ही हा चहा एन्जॉय करत प्या. तर मला तर चहा पिण्याची फार इच्छा होते, त्यामुळे मी हा गुळाचा नेहमी चहा पिते. तुम्हीसुद्धा तुमची हेल्थ वगैरे चांगली ठेवा आणि हा गुळाचा चहा अशा प्रकारे करून पिऊन बघा तुम्हाला कसा वाटतो ते, आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी तुम्हाला चहाची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.